श्री वेंकटेश्वर तिरुपती बालाजी यांचे दर्शन घेण्यासाठी आहे की नाही पंधरा ते वीस तास लागते. खरं तेच दर्शन आहे की नाही फक्त आम्हाला तीन तासामध्ये मिळालं. आणि तेच दर्शन आम्हाला एवढ्या लवकर कसं मिळालं ते बघण्यासाठी या छोट्याशा ब्लॉगमध्ये आहे की नाही तुम्ही आमच्यासोबत राहा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता आहे छत्रपती शाहू टर्मिनल रेल्वे स्टेशनला आणि आम्ही चाललोय तिरुपतीला. आणि मी आणि माझ्या कॉलेजची सगळी गँग एकत्र आहे.
मामा बोलवायला तुला.
मामा बोलवायला मला.
माझी स्टार्टिंगची लाईन सपायच्या आधीच आहे की नाही तिकडं मामाने मला हाक टाकली. तर ती का, कारण रेल्वे आलेली आणि मी एक निरुळाच्या जरा जास्त जवळ उभारलेलो. अरे अरे थांबा थांबा, मामा आहेत की नाही तिकडं हसाय पण लागलेलं, कारण त्यांना कळालेलं आम्ही इकडं व्हिडिओ करालतो.
मामा पण कामाचं बघतो मला बघत्यात, त्यामुळे आम्हाला
त्यामुळे मामासनी माहीत आहे PREM CHOUGULE किती किडा आहे. त्यामुळे PREM CHOUGULE गोविंदा म्हणायच्या आधी PREM CHOUGULEचा गो केला इथनं.
नारळ फोडायला आले एक.
आता यांची तोंड आहेत की नाही तुम्हाला सज्जन वाटत असतील, खरं एकापेक्षा एक नमुने आहेत की नाही मी माझ्या संघ घेऊन चाललेलो. आता ते का तुम्हाला आहे की नाही यांचं कांड आणि करामत आहेत की नाही पुढे ब्लॉगमध्ये दिसतीलच.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
आम्ही कोल्हापूर ते तिरुपती आहे की नाही ट्रेन स्लीपर बुक केली होती आणि ती आम्हाला पडली होती पर पर्सन साडेचारशे रुपयाला. हे सगळं राहिलं बाजूला. आम्ही आहे की नाही असं वागालतो की पहिल्यांदाच बसलोय असं ट्रेन मध्ये. पहिल्यांदा ट्रेन मध्ये बसलेला माणूस आहे की नाही पण असं करणार नाही, असं करालतो आम्ही.
हो हो ट्रेन मध्ये अर्धा हो, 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 चार्जिंग पहिल्यांदा ट्रेन मध्ये आलोय. हो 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 कपडे अडकवायचे कपडे खिडकी पण. हो I I I I हो व्ह्यू व्ह्यू चेन ओढतोच काय काय आता.
आमची एकदा की नाही रेल्वे चालू झाली होती आणि पावसाचं एवढं भारी वातावरण झालं होतं की नाही, आणि त्यामध्ये एक नाही आमच्या एका मेंबरनं काढलं हे पत्ते आणि जाताना आहे की नाही हे पत्ते खेळत आहे की नाही आमचा चांगलाच टाइमपास झाला होता. ट्रॅव्हलिंग करताना आहे की नाही एवढं भारी वातावरण आणि अशी धमाल करणारी पोरं. आपलं कसं आहे, एकदा मैफिल बसली की नुसता राडा करत बसायचा आणि मित्रांसंग आहे की नाही वेळ कसा गेलेला कळत नाही.
किती गेलं हे? मी खेळलोच नाही.
ये फंस गया सी.
जुलाब
भाई ने खुद की आयडेंटिटी रिव्हील कर दी.
थोड्या वेळानंतर गाडी आहे की नाही धारवाडपाशी थांबली आणि तिथे तर आहे की नाही यांनी यांच्या करामतीची लेवल आहे की नाही वाढवूनच टाकली. तर एक बाटली आणि चप्पल घेऊन आहे की नाही यांनी आमचा ह्यो खेळ मांडला आणि लांब लांब पर्यंत आहे की नाही सगळी माणसं आहेत बघा हे आमच्याकडेच बघत होती.
हा हा रपाटा मारला, रपाटा मारला, रपाटा.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
ರೇಣಿಗುಂಟ ಮಾರ್ಗವಾಗಿ ತಿರುಪತಿ ತಲುಪುವ हरिप्रिया एक्सप्रेस गाडी
कोल्हापूरपासून ते तिरुपतीचा हा आमचा प्रवास होता का नाही एकवीस ते बावीस तासांचा होता. तसंच जर तुम्ही एक नाही तिरुपतीला येणार असाल तर आहे की नाही या व्लॉगमध्ये मी ज्या ज्या ठिकाणी ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहे की नाही त्या विसरू नका.
आता आम्ही तिरुपती स्टेशनवर आहे आणि बरोबर आम्ही आठला पोहोचलो इथं. आता आम्ही जाणार आहे बस स्टँडला. एक वाजा एक फिरायला लागले. प्रवास तर एकदम चांगला झाला आमचा रेल्वेतनं. आता पुढे बघूया.
एकदा तिरुपतीमध्ये आल्यानंतर आहे की नाही सगळी लोक तिरुमलावर जातात. आता तिरुमला म्हणजे काय, जे व्यंकटेश्वर बालाजी यांचं जे मेन मंदिर आहे की नाही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाचं नाव आहे तिरुमला. तर तिथे न जाता आहे की नाही आपण श्रीनिवासम कॉम्प्लेक्स म्हणजे श्रीनिवासम यात्री निवासला जायचं. तर आता इथे का जायचं, वर दर्शन घेण्यासाठी आहे की नाही आपल्याला या ठिकाणी फ्री टोकन पास मिळणार, म्हणून आपण या ठिकाणी जायचं. जर तुम्ही दर्शनाचं ऑनलाईन बुकिंग केला असशील की नाही तर तुम्ही डायरेक्ट वर गेला तरी चालेल. जर तुम्ही आमच्यासारखं ऑनलाईन बुकिंग केला नसाल तर तुम्ही या ठिकाणी नक्की या, कारण जर तुम्ही आहे की नाही डायरेक्ट जर दर्शनाच्या लाईनीत जाऊन उभारला तर तुम्हाला आहे की नाही तेरा पंधरा वीस असं किती पण तास लागू शकते. खरं तुम्ही जर आहे की नाही हा पास वर घेऊन गेला की नाही तर तुम्हाला तीन ते चार तासामध्ये आहे की नाही दर्शन होऊन जाईल. या यात्री निवासमध्ये आहे की नाही राहण्याची पण आहे की नाही अशी उत्तम सोय आहे. तसंच या ठिकाणी आहे की नाही तुम्हाला तुमचं लगेज ठेवण्यासाठी लॉकर सुद्धा मिळून जातील. टोकन पास घेण्यासाठी आहे की नाही तर लाईन मध्ये कितीला उभं राहायचं इथली लोक आहेत की नाही लवकर कधीच सांगत नाही. कधी बारा म्हणतात, कधी सहा म्हणतात, कधी चार म्हणतात, अशी कुठली पण टायमिंग सांगतात. यामुळे आहे की नाही आमचा एक दिवस वाया गेलेला. आम्ही गेलेलो सहाला आणि टोकन पासच संपलेलं. दुपारी बाराच्या दरम्यान आहे की नाही इथं लाईन सुरू होते, तर आपण आहे की नाही अकराच्या दरम्यान तिथं जाऊन उभा राहायचं. म्हणजे कसं तीन ते चार तासामध्ये आहे की नाही आपल्याला टोकन पास मिळून जाईल. त्यानंतर न जायचं आपण बस स्टँडला. फक्त नव्वद रुपये मध्ये आहे की नाही आपल्याला तिरुपतीवरनं तिरुमलाला आहे की नाही ही बस नेऊन सोडत्या.
आता तुम्ही बघू शकता आम्ही आहे की नाही बसमध्ये आणि आहे की नाही बस आहे बघा ही पूर्ण म्हणजे पूर्ण रिकामी बस तुम्हाला इथं बघायला मिळणार. कारण तिरुमलाला जायला आहे की नाही सारख्या तुम्हाला इथं नॉनस्टॉप बसी असतात. बसी म्हणजे बस बस असतात. आणि एका पर पर्सन बसचं तिकीट आहे नव्वद रुपये तिरुमलावर सोडायचं. हे शॉट आम्ही डबल घ्यायला लागलो या. ऍक्टिंग चालू आहे यांच्या दोघांची. स्क्रिप्टेड आहे ब्रो, स्क्रिप्टेड आहे ब्रो. आम्ही आता केस कटिंगच्या लाईन मध्ये आहे. केस कटिंगच्या शेवटचा केसातनं हात फिरवून घेतो, कारण आता हे तुळतुळीत होणार आहे.
तुम्हाला की नाही केस कापायचे असेल
तर तुम्हाला ही टायमिंग दिसते का नाही, या टायमिंगमध्ये आला की तुम्हाला केस कट करून मिळते.
हे असं एक ब्लेड आणि अशी पावती देते. हे घेऊन आहे की नाही ती टक्कल करतात बघा, त्या माणसाकडे घेऊन जायचं. त्यानंतर न तेथील यात्री निवास मध्ये आहे की नाही तुम्ही आंघोळ करू शकताय. तसंच जास्त करून श्रद्धालू आहेत की नाही मुंडन केल्यानंतर मंदिरामध्ये असलेल्या कुंडामध्ये देखील आंघोळ करतात, ते पण आहे की नाही तुम्ही करू शकताय. आणि हे तिरुपती बालाजी मंदिर आहे की नाही भारतातील सर्वाधिक पवित्र आणि श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. तिरुमला पर्वतावर असलेले हे मंदिर आहे की नाही सुमारे तीन हजार दोनशे फूट या उंचीवर आहे. तिरुपती बालाजी यांची जी मूर्ती आहे की नाही ही स्वयंभू मूर्ती आहे. तसंच या ठिकाणी आहे की नाही तुम्हाला काही रहस्य सुद्धा ऐकायला मिळणार. श्री व्यंकटेश्वर बालाजी यांच्या मूर्तीवर लावला जाणारा जो पचई कापूर आहे तो जर कोणत्या पण दगडावर लावला तर त्याचे एक नाही तडे जातात, पण त्याचा मूर्तीवर आहे की नाही कोणताच परिणाम होत नाही. आणि मंदिराच्या परिसरात कोणताही समुद्र नसताना मूर्तीला आहे की नाही कान लावून ऐकल्यानंतर समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. अशी खूप रहस्य आहेत की नाही आपल्याला ऐकायला मिळतात.
तर मित्रांनो, कसा आहे आपला न्यू लुक? तर आहे की नाही आत्ताच आमचं दर्शन झालंय आणि मी आहे आता तुम्ही मेन म्हणजे माझ्या मागं बघू शकताय की तिरुपती बालाजी यांचं असं सुवर्ण रत्नांनी मढवलेलं माझ्या मागं मंदिर आहे, भव्य असं हे मंदिर आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं, गाभाऱ्यात तुम्ही गेला का नाही की सगळीकडे असं सोन्याने सजवलेला असा गाभारा आहे. आणि दर्शनाच्या रांगेतनं जेव्हा तुम्ही आत जाताय का नाही तेव्हा जास्त करून उजव्या साईडनं जावा, कारण उजव्या साईडने गेलं की तुम्हाला आहे की नाही थोडं जास्त वेळ तुम्हाला असं म्हणजे प्रतिमा ती बघता येते आपल्याला बालाजी यांची. आपलं तर आहे की नाही नारायणाचं असं दर्शन घेऊन मन एकदम असं भरून आले. आपल्या मित्रांना पण आहे की नाही विचारून बघूया की नारायणाचं त्यांनी पण दर्शन घेतले, त्यांना कसं वाटलं. सम्या, कसं वाटलं देवाचं दर्शन घेऊन?
भावा एक नंबर. जेव्हा आपण आत गाभाऱ्यात गेलो ना तेव्हा मला असं भासू लागलं की फक्त नारायणाची प्रतिमा म्हणजे बालाजींची प्रतिमा आणि मी दोघ जणच आहे.
हा
असं एवढं भारी वाटलं की असं पूर्ण डोळ्याचं पारणं फिटून गेलं.
हा
भावा एक नंबर दर्शन झालं खरोखर.
होय ओम्या.
आपण जेव्हा जातो आतमध्ये तेव्हा लय सेकंद जास्त दर्शन होत नाही, दोन तीन सेकंदच होते, पण हे दोन तीन सेकंद पण दोन तासाचं एवढं वाटते, त्यामुळे लय भारी वाटते बघ.
हा आता यानं सांगितलं की नाही दोन तीन सेकंद असं लय लय आपल्याला तीन ते चार सेकंद मिळतात फक्त बालाजी यांचं दर्शन घ्यायला. खरं तुम्ही आहे की नाही उजव्या साईडनं जास्त करून जावा, उजव्या साईडनं गेले की नाही थोडा वेळ जास्त सेकंद मिळते. आम्हाला कमीत कमी एक सात सेकंद ते आठ सेकंदाचा आम्हाला दर्शन मिळालं असणार आहे एकशे एक टक्का. सगळ्यांचा लुक आहे का नाही असा एकदम डेंजर झाला आहे, कारण पहिल्यांदा सगळ्यांनी असं चक्की गेल्या. आता आहे की नाही आम्ही तिघच नव्हतो, बाकीची पण आमच्या संग पोरं होती, ती इकडे बसल्यात. त्यांना विचारूया की त्यांना कसं वाटलं बालाजी यांचं दर्शन घेऊन. कोब्या कसं वाटलं?
बुवा जेव्हा तू मूर्ती बघतेस की नाही सगळं मोहमायातनं मुक्त होतेस, एवढं भारी दर्शन मिळालं बुवा मला तर.
हा तुला रे
खूपच छान फिलिंग येते.
तुला रे
दर्शन खूप भारी झाले. इथं वातावरण खूप प्रसन्न.
पसंत नाही तू रे?
एक नंबर, मन प्रसन्न झालं. आम्ही जे बारा तास इथं येऊन जे कष्ट केले ते सार्थक झालं.
सार्थक झाले, सार्थक म्हणताय.
हा
तुम्ही जर मूर्ती बघितली ना, एवढी सुंदर मूर्ती आहे की बघूनच खूप सुंदर वाटते.
मला मंदिराचं शूट घ्यायचं होतं त्यामुळे मी मागं एकटाच थांबलोय, बाकी सगळी पोरं गेल्यात आता महाप्रसादाचा लाभ घ्यायला. आता चला आपण पण तिकडेच जाऊया.
तसंच मित्रांनो आहे की नाही, तुम्हाला माझं एकच म्हणणं आहे की कुठलंच पाणी पिऊ नका, असा बिसलरी त्यातलंच पाणी प्या. कारण माझा इकडे येऊन आहे की नाही घसा पूर्ण असा बसलेला. आता
तुम्हाला एक्झाम्पल पाहिजे, बेस्ट एक्झाम्पल. हे आपलं भाऊ आहे म्हणते, याचा
काय झालं
हा बोल रे.
आवाज बघा, आवाज नुसता.
भावानू, लय कसं बसलेला आहे माझा, पण येणं झालं.
विषय काय माहित आहे, इकडे आरोचं पाणी वापरतात खरे, ते आरो आहे का नाही, ते बोरचं आहे.
हा तसंच हा हा
त्यामुळे ते जेव्हा गार असते तेव्हा तुम्हाला ओळखत नाही की ते बोरचं पाणी आहे. तर ते नॉर्मल झाले की नाही.
तसंच आहे की नाही तुम्हाला सांगणं. तसंच तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगणं म्हणजे यायच्या आधी रूम बुक करायला जरा पण विसरू नका. कारण इकडं आला असा की तुम्हाला जर तुमचे रूम बुक नसेल, कारण इकडे वेटिंग खूप पाच पाच हजार असं एवढं वेटिंग असते, त्यामुळे तुम्हाला रूम मिळणं शक्य लवकर होतच नाही. त्यामुळं ते आणि आहे की नाही असं रस्त्यावर अक्षरशः झोपायची पाळी येत्या.
आता यांच्यासारखंच आहे की नाही आम्हाला पण बघा तिकीट लाईन मध्ये झोपायची वेळ आली. त्यामुळे तुम्ही येताना आहे की नाही रूम बुक करूनच या इकडे. तसंच आम्हाला आहे की नाही अशा मध्ये मध्ये खूप अडचणी येत होत्या. माझी व्लॉग करायची आहे की नाही इच्छा पण होत नव्हती आणि यो व्लॉग आहे की नाही असा मधीच सोडून देऊ वाटत होतं. खरं देवांचं दर्शन घेऊन आल्यानंतर आहे की नाही माझ्यातली अंतरात्मा म्हणाली की तू एवढ्या लवकर काय हार मानू शकत नाही. मग आपलं आपण काम आहे की नाही नव्या जोमानं चालू ठेवलं, कारण आपल्या आयडीचं नावच कामाचं बघाय म्हणलं. त्यामुळे सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो, कारण तुमचा एक सबस्क्राईब आणि लाईक आहे की नाही मला माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी प्रोत्साहन देणार.